सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारच्या विरोधात निलंगा बंद सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून केला निषेध गेल्या सात दिवसांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथील आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सरकारच्या विरोधात निलंगा बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत सरकारची अंत्ययात्रा काढून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला मराठा समाजाला कुणवी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा म्हणून गेले तेरा महिने झाले मराठा आंदोलन सुरू आहे तरीही सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत म्हणून महाराष्ट्रात जरांगी पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन केली जात आहेत तरी आंदोलनाला यश मिळत नाही सरकार मराठा समाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप करत सकल मराठा समाजाच्या वतीने आज सरकारची अंत्ययात्रा काढली या अंत्ययात्रेसाठी निलंगा तालुक्यातील गावागावातून मराठा समाज शेकडोंच्या संख्येने सहभागी झाला होता ही अंत्ययात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत घेऊन जाण्यात आली व त्या ठिकाणी उपस्थित मराठा बांधवांनी उपविभागीय अधिकारी यांच्यासमोर मराठा समाजाच्या मागण्यांचा पाढाच वाचून दाखवला त्यावेळी उपस्थित महिला मुली बांधव यांच्या तीव्र भावना ऐकायला मिळाल्या मनोज धरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य करून त्यांचे उपोषण सोडवावे अशी विनंती उपस्थित महिलांनी केली यावेळी उपस्थित मराठा बांधवांनी आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे एक मराठा लाख मराठा जय जिजाऊ जय शिवराय निष्क्रिय सरकारच्या नावाने बो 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 सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली दरम्यान सकाळपासूनच निलंगा शहरातील बाजारपेठ कडकडीत कडेकोट बंद होती सर्व व्यापाऱ्यांनी या बंदला पाठिंबा दिला होता उपविभागीय अधिकारी शरद झाडके व पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत मागण्यांचे निवेदन देण्यात आले यावेळी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी मराठा समाजाच्या मागण्या शासन दरबारी मांडू असा शब्द दिल्यानंतर आंदोलक शांत झाले यावेळी निरंगा तालुक्यातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते